हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? खूप दिवसापासून यूट्यूबला व्हिडिओ टाकायचं राहूनच जात होतं, कारण थोडे जास्तच कामं असल्यामुळे मी थोडी बिझी राहत होती आणि मला व्हिडिओ एडिट करायला वेळच मिळत नव्हता. आता बड्डेची पण शॉपिंग करायची होती आणि बाहेर ना खूप जास्त थंडी आहे, त्यामुळे कुठे जायच्या पहिले विचारच येतो की जायला पाहिजे की नाही म्हणून. आणि खूप दिवसापासून आम्ही बड्डेची शॉपिंग करायचं टाळत होतो आणि आता तर फायनली बड्डे पण आला, तर आता तर करावीच लागेल शॉपिंग. म्हणून आम्ही ड्रेस घेण्यासाठी इथे मॉलमध्ये आलो आणि इथे ना खूप छान छान ड्रेसेस ठेवलेले होते. म्हणजे एकशे बडकर एक सगळे ड्रेसेस होते आणि मला पाहून खूप छान वाटत होतं. पण जेव्हा त्यांची प्राईस टॅग मी चेक केले ना, तर मला सुचतच नव्हतं की मी काय करावं म्हणून, कारण हे ड्रेसेस भरपूर महाग होते. जसं इंडियामध्ये पण हे ड्रेसेस महागच मिळतात, पण इथे ना थोडे जास्तच महाग होते. त्यामुळे मला समजत नव्हतं की कोणता ड्रेस घ्यावा म्हणून. आणि माझ्या बजेटमध्ये बसणारा ड्रेस मी शोधत होती, ज्याची प्राईस पण कमी असेल आणि जो मला चांगला पण दिसेल, असे ड्रेसेस मी शोधत होती. पण सगळेच ड्रेसेस खूप जास्त महाग होते, पण खूप जास्त सुंदर पण होते. त्यानंतर मी भरपूर सारे ड्रेस बघितले. तुम्हाला यापैकी कुठला ड्रेस आवडला मला नक्की कमेंट करून सांगा. मी एक दोन ड्रेस शॉर्टलिस्ट केले आणि त्याला ट्राय पण करून बघितलं, पण ट्रायल रूममध्ये ना थोडी जास्तीच गर्दी होती, त्यामुळे मला जास्त ड्रेस ट्राय करून बघता नाही आले आणि मला जो ड्रेस आवडला ना तो मी घेतला. त्यानंतर मी शूज बघायला गेली होती, कारण माझ्या नवऱ्याला माझ्यासाठी ना गिफ्ट घ्यायचं होतं आणि तो मला विचारत होता की तुला काय पाहिजे म्हणून गिफ्ट. पण आता मला जे गोष्ट जास्त इम्पॉर्टंट आहे तीच गोष्ट मी घेणार होती आणि म्हणून मग मी शूज बघायला गेली. इथे ना खूप छान छान शूज ठेवलेले होते आणि थंडीमध्ये ना थोडे मोठे शूज लागतात, जेणेकरून पायाला थंडी वाजत नाही. म्हणून मग मी शूज बघत होती, पण त्यांची प्राईस ना खूप जास्त हाय होती आणि इथे बजेटमध्ये शूज बघणं म्हणजे खूप मोठा टास्क आहे आणि तो मी बघत होती आणि खूप छान छान शूज इथे ठेवलेले होते. या शॉपमध्ये सगळ्या टाईपचे शूज ठेवले होते. एवढं सारं कलेक्शन बघून मी तर हँगच झाले की कुठला शूज घ्यावा आणि कुठला नाही. सगळ्या टाईपचे शूज इथे ठेवलेले होते. सँडल्स होते, स्पोर्ट्स शूज होते, खूप छान छान शूज इथे ठेवले होते, पण त्यांच्या प्राईस पण खूप छान छान होत्या, म्हणून मला समजतच नव्हतं की मी काय घ्यावं. त्यानंतर मी एक शूज डिसाईड केला आणि तो मी घेतला. त्यानंतर आम्ही पर्स बघायला गेलो. इथे एवढ्या छान छान पर्स ठेवलेल्या होत्या, पण त्या सगळ्यांना बांधून ठेवल्या होत्या, कारण इथे ना लोकं चोरी करतात, त्यामुळे ना त्या पर्स बांधून ठेवल्या जातात. आणि एक एक पर्सची प्राईस बघून मी तर एकदम शॉकच झाली, कारण खूप जास्तच महाग होत्या आणि सगळ्या ब्रँडेड पर्स होत्या. ते एम केच्या पर्स पण मला दिसल्या, ज्या की खूप सुंदर होत्या. त्यानंतर मी तर या पर्स अफोर्ड करू शकत नव्हती, म्हणून मी फक्त बघूनच समाधान मानत होती आणि खूप छान पर्स इथे ठेवल्या होत्या. त्यानंतर आम्ही शॉपिंग वगैरे केली. खूप पाय दुखत होते आणि भूक पण खूप जास्त लागली होती, त्यामुळे मग आम्ही ना चिकफिलेमध्ये गेलो. इथे ना बर्गर खूप जास्त टेस्टी मिळतो आणि इथले फ्राईज तर खूपच यमी असतात.
मला यांचा शेप पण खूप जास्त आवडतो आणि यांचा सॉस जो आहे ना तो खूप यमी असतो. असा सॉस मी कधीच खाल्ला नाही. हा सॉस फक्त इथेच मिळतो. मॉलमध्ये चालून चालून खूप पाय दुखले होते आणि थोडीशी एनर्जी पण पाहिजे होती आणि हे सगळं खाऊन आम्ही रिचार्ज झालो आणि परत आम्हाला भाजीपाला पण घ्यायचा होता. संडे म्हटलं म्हणजे ना खूप सारे कामं असतात आणि ते सगळे कामं एकाच दिवसावर येऊन पडतात आणि भरपूर थकायला होतं. त्यानंतर आम्ही भाजी घेण्यासाठी शॉपमध्ये गेलो आणि इथे खूप सारे टमाटर ठेवलेले होते. अमेरिकेमध्ये भाजीचं काय घ्यावं ना हा माझ्यासाठी खूप मोठा प्रश्नच असतो, कारण इथे ना आपल्या इंडियासारखा भाजीपाला मिळत नाही. इथे जो मिळतो ना तोच मला घ्यावा लागतो आणि इथे पालक पण ना पॉकेटमध्ये मिळते, आपल्यासारखी ना गठ्ठीमध्ये इथे पालक मिळत नाही. त्यानंतर मी शोधत होती काय घेता येईल म्हणून आणि ना मला इथे कोथिंबीर दिसली आणि ते ओली असते ना भरपूर, त्यामुळे मी चांगली गठ्ठी पाहून घेत होती आणि एक मी कोथिंबीरीची जुडी पण घेतली. त्यानंतर मला घरातलं काही दुसरं पण सामान पाहिजे होतं, दूध वगैरे पण घ्यायचं होतं, ते पण मी सगळं घेतलं. अजून मेन गोष्ट घेण्याची तर बाकीच होती, ते म्हणजे बड्डेचा केक. अमेरिकेमध्ये इंडियासारखा केक मिळत नाही. इथे ना थोडा कडक केक मिळतो जो की मला एवढा आवडत नाही, पण आता बड्डे आहे तर केक घ्यावाच लागेल, त्यामुळे मी बघत होती की कुठला घ्यावा म्हणून, पण मला काही तो पसंत येतच नव्हता, कारण हे केक ना एवढं टेस्टी लागत नाही आपल्या इंडियासारखे. फायनली माझी बड्डेची शॉपिंग करून झाली आणि असा होता माझा संडे. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Stay tune, bye.